राज्यभरातीलच नव्हे तर देशभरातील कापूस शेतकऱ्यांना सी सी आयचा दिलासा. होय शेतकरी मित्रांनो, सी सी आयकडून अखेर कापूस शेतकऱ्यांसाठी एक ताजी बातमी आलेली आहे. तर ती बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी प्रत्येक शेतकरी बांधवांनी आपले यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. शेतकऱ्यांना यावर्षी प्रश्न पडलेला आहे की कापसाचा बाजारभाव कमी दराने कापूस जातो की काय, परंतु सी सी आयचा धीर शेतकऱ्यांसोबत आहे. जाणून घेऊ सविस्तर बातमी, यावर्षी कसा राहील एक अंदाज. तर मित्रांनो, सद्यस्थितीचा जर विचार केला तर सी सी आय जादा कापूस खरेदीसाठी तयार. अध्यक्ष ललित कुमार गुप्ता यांनी दिली माहिती. शेतकऱ्यांनी घाबरून विक्री न करण्याचे आवाहन. मित्रांनो, खास करून शेतकऱ्यांनी घाबरून जायचे नाही. केंद्राने कापसावरील अकरा टक्के आयात शुल्क वाढल्यामुळे देशातील बाजारभावात कापसाचे जे भाव कमी झाले आहे. असे असले तरी शेतकऱ्यांनी घाबरून जाऊ नये. C C I cotton corporation of India ऑक्टोबरमध्ये कापसाची खरेदी सुरू करणार आहे. तसेच सी सी आय जास्त खरेदीसाठी सुद्धा तयार असून शेतकऱ्यांनी घाबरून विक्री करू नये असे आवाहन सी सी आयचे अध्यक्ष ललित कुमार गुप्ता यांनी केले आहे. देशातील बाजारात देशातील बाजारात सध्या शेतकऱ्याचा कापूस विक्रीसाठी बाजारात येत नाही. सद्यस्थितीला शेतकऱ्याकडे कापूस नाही, कारण शेतात अजून पिकं वाढत आहे. कापसाचा हमीभाव, केंद्र सरकारने यंदा कापसाच्या हमीभावात आठ टक्क्यांनी वाढ केली आहे. मध्यम लांब धाग्याच्या कापसाचा भाव सात हजार सातशे दहा रुपये आणि लांब धाग्याच्या कापसासाठी आठ हजार एकशे दहा रुपये हमीभाव जाहीर केला आहे. यंदा आंतरराष्ट्रीय बाजारातील परिस्थितीसुद्धा पाहता कापसाचा भाव दबावात राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे हमीभावाने कापसाची विक्री शेतकऱ्यांसाठी मात्र फायदेशीर ठरू शकते. तर शेतकऱ्यांसाठी एक गुड न्यूज अशी पण आहे की यंदा खरेदीची प्रक्रिया पेपरलेस असणार आणि कापूस खरेदीसाठी नवीन मोबाईल ॲपसुद्धा आणणार आहे. शेतकऱ्यांसाठी कापूस विक्री करणे हे सहज आणि सोपे होऊ शकते मित्रांनो. त्यामुळे बाजारात बाजार समित्यामध्ये कापूस बाजारातील हालचालीचा परिणाम दिसून येत नाही, परंतु सी सी आय आणि इतर बाजार समितीतील कापसाचा भाव कमी झाला आहे. सी सी आयने आपल्या कापूस विक्रीचे दर खंडीमागे अकराशे रुपयाने कमी केले आहे. एक खंडी तीनशे छप्पन्न किलोची असते. तसेच इतर बाजारातही भाव कमी झाले आहे, परंतु ही जी परिस्थिती आहे तर ही परिस्थिती काही दिवसासाठी नक्कीच आहे, परंतु दिवसानंतर बदल शंभर टक्के होण्याची शक्यता दाट आहे. त्यामुळे बाजारात समित्यामध्ये सद्यस्थितीला जे काही कापसाचा दर कमी आहे तर शेतकऱ्याचा कापूस ऑक्टोबरपासून बाजारात दाखल होईल दर तर नोव्हेंबरपासून आवकेचे दबाव वाढेल. या काळात बाजारातील दर दबावात येण्याची शक्यता आहे. बाजारात दर कमी झाल्यानंतर सी सी आय कापसाची खरेदी करेल. सी सी आय सरकारच्या वतीने शेतकऱ्यांसाठी बाजार खरेदीत आहे. यंदा गेल्या वर्षापेक्षा कापसाची खरेदी जास्त होऊ शकते, याचा अंदाज आम्ही आधीच घेतला आहे. सी सी आय जास्त कापूस खरेदीसाठी तयार आहे. त्याचबरोबर जास्त खरेदीसाठी अडचणी येणार नाहीत. कोरोना काळात दोनशे लाख गाठी शेतकऱ्यांच्या आहेत असे सुद्धा खरेदी केलेले असे सुद्धा अध्यक्ष यांनी सांगितले आहे. म्हणजे एकंदरीतच विचार केला तर शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी अशी की सी सी आय पूर्ण कापूस खरेदीसाठी तयार आहे. मित्रांनो, दोन हजार चोवीस पंचवीसच्या हमी भावा म्हणजे हंगामात सी सी आयने देशभरात दोनशे लाख गाठी कापसाची खरेदी केली होती. त्यापैकी त्र्याहत्तर लाख गाठी कापूस विकला. आता सी सी आयकडे सत्तावीस लाख गाठी कापूस आहे आणि जे काही यंदा हमी भाव खरेदीला तयार सी सी आयसुद्धा आहे. तर मित्रांनो, आणि सप्टेंबरपासून कापूस विकण्याचं त्या ठिकाणी सुरू होऊ शकते. तर मित्रांनो, हमी भावाने विक्रीचे नियोजन शेतकऱ्यांसाठी फायदेशीर आहे. शेतकऱ्यांना यावर्षी आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये म्हणावं तशी आशा नाही असे चित्र असले जरी तर शेतकरी हमी भावाने कापूस विक्री जर केले तर शेतकऱ्यांच्या फायदेशीर राहू शकतात. खरेदीची प्रक्रियासुद्धा सोपी होणार आहे. सी सी आयच्या कापूस खरेदीची प्रक्रिया यंदा सोपी केली जाणार आहे. यंदा खरेदीची प्रक्रिया पेपरलेस आहेत. लवकरच कापूस खरेदीसाठी नवीन मोबाईल ॲपसुद्धा आणले जाईल. या ॲपच्या माध्यमातून शेतकरी कापूस विक्रीसाठी नोंदणी करू शकतील. तसेच शेतकरी ती खरेदी केंद्रावर कधी कापूस क म्हणजे कमी कापूस आणणार ते किंवा कधी कापूस आणणार याची लॉटची नोंदणी करता येणार आहे. एकंदरीत शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज आहे. भेटूया पुढच्या. धन्यवाद.